शिंगणापूर विशाल तीर्थयात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक किशोर पाटील, सामाजिक कार्यकर्ते, अभिजित पाटील, सामाजिक कार्यकर्ते, तसेच गावातील सर्व तरुण मंडळी व ग्रामस्थ शिंगणापूर.
तर प्रेक्षक हो, आपण आता विशाळ तीर्थ यात्रेनिमित्त मौनी अमावस्येच्या निमित्त भरलेल्या ह्या यात्रेनिमित्त शिंगणापूरमध्ये झालेली लोकांची गर्दी, होत असलेली गर्दी ही पाहिली. इथं खूप खेळण्याचे स्टॉल लागलेले आहेत, प्रसादाचे स्टॉल्स आहेत, चोख पोलीस बंदोबस्त आहे, ग्रामपंचायत प्रशासनानं पण नीट व्यवस्था केलेली आहे, यात्रा कमिटीने पण व्यवस्था नीट केलेली आहे.
सुर्वे, राहणार इथं वाघाई तालमीजवळ उत्तरेश्वर. आम्ही ह्या देवाला लहानपणापासून येतो आहे. म्हणजे आमच्या इथनं चालत यायचं, त्यावेळी कच्चा रस्ता होता अगदी मातीचा वगैरे, आणि रस्त्याला सगळे गुऱ्हाळं होती. त्या गुऱ्हाळातनं गूळ, तो ऊसाचा रस, ऊस वगैरे खात खात गंमत म्हणून आम्ही यायचं, इथं दर्शन घ्यायचं. तर करवीर महात्म्यामध्ये जे ऐकलेली आख्यायिका अशी आहे की शिंगणपूरला म्हणून ह्याला पूर्वी नाव तर शिंगणपूर, तर इथं शिंगण नावाचा राजा होता. एवढ्या क्षेत्राला प्रयाग आहे, हे आहे आणि चंबुखडीचा गणपती आहे, ह्याचा हा राजा होता शिंगण म्हणून. तर त्याला शिंग होती म्हणून, मग ती शिंग जाऊ द्यात माझी म्हणून त्यांनी हटकेश्वरांना प्रसन्न करून घेतलं आणि त्यावेळी त्यांची ती शिंग गेली. आणि मग त्यानंतर शृंगणपूर म्हणून झालं, त्याचा अपभ्रंश होत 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 आता शिंगणापूर ह्या नावानं तो प्रचलित आहे. आणि आता ह्यांनी सांगितलं की बाबा हिमालयाचं हे झालं ते झालं, हे सगळं बरोबर आहे अगदी, ते काय त्रिकालबाधित सत्य अगदी आहे, त्यात काय मला म्हणायचं नाही. पण करवीर महात्मामध्ये जो भयापासून आहे तो कोकणापर्यंत हा करवीर महात्माचा एरिया आहे, ह्यामध्ये ह्याचा उल्लेख केलेला आहे शृंगण राजा, आणि त्याचा तो हटकेश्वरांना प्रसन्न करून घेतला आणि त्याची ती शिंग गेली म्हणून त्यांनी काय केलं, हे अवतार हे दोन त्यांच्या रूपानं झाले. आणि त्याचं विशाल तीर्थ, विशाल म्हणजे ह्याला तोड नाही असा विशाल, ह्या तीर्थात ज्यावेळी जो आंघोळ करेल त्यावेळी त्याचं पापनाशन सगळं होऊन जाईल. जसं शृंगण राजाला जसं हटकेश्वर प्रसन्न झाले आणि त्याची शिंग गेली, तशी आपण केलेली पापं किंवा पापमुक्त पाप चालन जर करायचं असेल तर ह्या दिवशी येणे आणि हे याचं तीर्थाचा स्नान करून.
गेल्या किती मौनी अमावस्या आपण येत आहे?
नाही, मी जे सर्व्हिसला होतो बाहेरगावी, मी लहानपणापासून येत होतो, पण मध्यंतरी 30-35 वर्ष बाहेरगावी दुसरी नोकरी असल्यामुळं मला ते घडायचं नाही. पण आता मी हे 3-4 वर्षाला रिटायर झाल्यापासून मी आता हे चालू केलं आहे. तिकडेही जायचं, कुठं प्रयागला जायचं, ते दर्शन घ्यायचं, मधल्या रस्त्याने हे करायचं, जायचं, असा हा इतिहास आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.